Hello friends, S T teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, उद्या तुमचा इंग्रजीचा पेपर आहे. सर्व शाळांमध्ये इंग्रजीचा पेपर झाल्यानंतर काही शाळांमध्ये हा शेवटचा पेपर आहे, तर काही शाळांमध्ये सामान्य विज्ञान, तर काही शाळांमध्ये इतिहास, भूगोल, परिसर असे वेगवेगळे पेपर्स या इंग्रजीच्या पेपरनंतर आहे. त्यामुळे आज आपण इयत्ता सहावीचा इंग्लिश विषयाचा पेपर थोडक्यात त्याचं स्वरूप समजून घेणार आहोत. काही प्रश्नपत्रिकांमध्ये सिनोनिम्स अँड अँटोनिम्स विचारले जातात, तर काही प्रश्नपत्रिकांमध्ये त्यांच्या जोड्या जुळवा असतात, तर काही शाळांमध्ये रायमिंग वर्ड्स विचारले जातात, तर कधी त्या रायमिंग वर्ड्सच्या जोड्या जुळवाही हाही प्रश्न असतो. काही प्रश्नपत्रिकांमध्ये सिंग्युलर प्लुरल असे विचारले जाते, तर काही प्रश्नपत्रिकांमध्ये one thing and many things असेही विचारले जाते. कधी चित्रावरून पाच शब्द लिहा किंवा पाच वाक्य लिहा असाही प्रश्न तुम्हाला विचारण्यात येत असतो. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, प्रश्नपत्रिकेत विचारलेल्या प्रश्नाचं स्वरूप समजून उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, नमुना दाखल आपण काही प्रश्न सोडवलेले आहेत, त्यांचा तुम्ही अभ्यास करा. तसेच तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्स करा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. आणि अशाच नवनवीन प्रकारच्या व्हिडिओ आणि नवीन माहिती मिळविण्यासाठी एस टी टीचिंगला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.